दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वामध्ये 10वी आणि 12वी परीक्षेमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिर या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सदर कार्यक्रम डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांना प्रख्यात माइंड ट्रेडर भूपेश दवे यांनी व्यक्तिमत्व विकासासाठी मार्गदर्शन केले, तर विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. यावेळी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू, प्रशस्तीपत्रक, ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रताप सरनाईक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व आजच्या स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. वाढत्या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना मानसिक तणावाला सामोरं जावं लागतंय. विद्यार्थ्यांनी अपेक्षांच्या ओझ्याखाली न अडकता नेहमी आपापले बेस्ट देण्याचा प्रयत्न करावा, असा कानमंत्र आमदार प्रताप सरनाईक यांनी दिले आहे. विद्यार्थ्यांनी अपेक्षांच्या ओझ्याखाली न अडकता नेहमी आपल्यातले बेस्ट देण्याचा प्रयत्न करावा, असा कानमंत्र आमदार प्रताप सरनाईक यांनी दिला आहे. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना करिअर संदर्भात मार्गदर्शन मिळावे, याचा आत्मविश्वास वाढावा, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी गेली अनेक वर्ष गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात येते, असे यावेळी पूर्वेश सरनाईक यांनी सांगितले.